मी अमोल निरीक्षक पोलिस स्टेशन अजिंठा पोलिस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर ग्रामीण दलाच्या वतीने आयोजित सप्तरंग रील स्पर्धा दोन हजार पंचवीस हा विषय घेऊन मी आपल्यासमोर येत आहे आणि या स्पर्धेचे विषय आहेत अंमली पदार्थ व इतर व्यसनांचे दुष्परिणाम आणि दुसरा विषय आहे महिला सशक्तीकरण म्हणजेच वुमेन एम्पावरमेंट या दोन विषयाशी संदर्भात आपल्याला एक रिल्स बनवायची आहे जी रील्स पाठवण्याची अंतिम तारीख आहे पंधरा नऊ दोन हजार पंचवीस आपण बनवलेली रील्स ही या परिपत्रकामध्ये नमूद नियमावलीप्रमाणे असणे आवश्यक आहे ती इतर ठिकाणाहून कॉपी पेस्ट किंवा इतरांची घेतलेली नसावी याबाबतच्या नियमावली या, या परिपत्रकामध्ये आहे त्याप्रमाणे रील्स बनवून एक सामाजिक आणि या विषयाशी संदर्भात चांगला संदेश देणारी ती रील्स असावी आणि नक्कीच आपण पाठवलेली रील्स एक सामाजिक भान राखणारी या विषयाबद्दल जनजागृती करणारी आणि एक चांगला संदेश देणारी असेल तर नक्कीच आपल्याला संधी आहे एकवीस हजार रुपयांचे मोठे पारितोषिक जिंकण्याची कारण या स्पर्धेमधील पहिल्या तीन उत्कृष्ट रील्स बनवणाऱ्या स्पर्धकांना मिळणार आहेत प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये दुसरं बक्षीस अकरा हजार रुपये आणि तिसरं बक्षीस आहे सात हजार रुपयांचे तसेच हे जी स्पर्धा आहे आणि हे बक्षीस आहे हे तीन विभागामध्ये विभागून दिलं जाणार आहे पहिला उत्कृष्ट दिग्दर्शक दुसरं सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि तिसरं आहे सर्वोत्कृष्ट अभिनेत्री या बक्षिसासोबतच उत्कृष्ट एक सन्मानचिन्ह प्रमाणपत्र आणि एक छान असं गिफ्ट आपल्याला दिलं जाणार आहे आणि मला अपेक्षा आहे की आपल्यामध्ये खूप नाविन्य भरलेलं असतं आपण नक्कीच एक क्रिएटिव्ह मधील आहात आपण या चांगल्या विषयांकडे चांगल्या नजरेतून पाहणार आणि एक चांगले रील्स बनवून आपण यामध्ये सहभागी व्हाल आणि एक चांगलं असं जे पारितोषिक आहे ते आपण नक्कीच जिंकाल मला अपेक्षा आहे की हे बक्षीस अजिंठा पोलीस देखील एखाद्या तरुणाला मिळावं तरुणीला मिळावं की एक नक्कीच तरुणाची तर बरंच एक आवाज करतो की या सप्तरंग रील्समध्ये सहभागी व्हा आणि समाज भारत नपात धन्यवाद